नमस्कार, आपण पाहत आहात सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पाहत आहोत आत्ताची ब्रेकिंग न्यूज. हदगाव तालुक्यात धक्कादायक घटना, मातेच्या ममतेला काळीमा फासणारी माळझरा येथे जिवंत एक दिवसाच्या नवजात बालिकेला पालापाचोळामध्ये टाकून महिला पसार. सदरील या घटनेचा पोलीस प्रशासनाकडून शोध सुरू. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यात ममतेच्या मायेला काळीमा फासणारी माळझरा गावातील एक धक्कादायक घटना माळझरा गावात पुढे आली आहे. अवघ्या एक दिवसाच्या जिवंत बालिकेचे अभ्रक चक्क पालापाचोळामध्ये टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सविस्तर माहिती अशी आहे की हदगाव तालुक्यातील माळझरा येथे आई आणि पोटच्या गोळ्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. हदगाव तालुक्यातील माळझरा येथे अंदाजे एक दिवसाचे जिवंत स्त्री जातीचे बाळ शेताच्या पडीक जागेत पालापाचोळामध्ये आढळून आले आहे. शेताकडे जाणाऱ्या एका शेतकऱ्याने कुत्र्याच्या भुंकत असलेल्या दिशेने पाहिले असता त्यांना तेथे पालापाचोळ्यात कुणीतरी लपलेले नवजात शिशु बाळ दिसले. बाळाच्या अंगावर किरकोळ जखमा असून सुदैवाने ते बाळ बचावले आहे. गावकऱ्यांनी तात्काळ बाळाला उचलून सुरक्षित ठिकाणी नेले. या अशा कुकर्म घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हे बाळ कोण टाकून गेलं असेल हा प्रश्न आता गावकऱ्यातून होत आहे. या प्रकरणी आता पोलिसांनी तपासणीचे चक्र अधिक गतीने सुरू केले आहे. सक्षम न्यूज नेटवर्क चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड, हिंगोली.